सापावर पाहिल्यानंतर लोकांचे भान हरवते, पण सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जो तुम्हाला हसायला भाग पडेल. खरं तर जेव्हा त्या महिलेने एक साप तिच्याकडे येताना पाहिले तेव्हा तिने त्यावर चप्पल फेकली. त्यानंतर सापाने चप्पल तोंडात घातली आणि पळून गेला. पळून जाताना त्याचा हूड हवेत होता आणि चप्पल त्याच्या तोंडात होती. हे दृश्य पाहून सर्व वापरकर्ते थक्क झाले आहेत. तसे आईची चप्पल चांगल्या माणसांनाही व्यवस्थित लावू शकतात, पण भाऊ हा साप हुशार निघाला, म्हणूनच त्याला फक्त चपलीने गोळी मारण्यात आली. तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ एक I F S अधिकाऱ्याने ट्विटरवर शेअर केला होता. त्यानंतर ही क्लिप व्हायरल झाली. सध्या तरी हा व्हिडिओ कधीचा आणि कुठला आहे याची पुष्टी झालेली नाही. हा व्हिडिओ I F S अधिकारी प्रवीण कासवान यांनी ट्विटरवर शेअर केला होता. त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिले, मला आश्चर्य वाटते की हा साप त्या चपलाचे काय करेल, त्याला पायही नाहीत. हा व्हिडिओ कुठला आहे याबद्दल कोणतीही माहिती नाही.